बघू शकता आपण मी चुना घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकून तो एकजीव करून घेतो. हे बाई चुन्याची गोळी तयार आहे. त्याच्यामध्ये एक लिंबूचे दोन तीन थेंब टाकणार आहे, त्याच्यासाठी लिंबू कापून घेतो. लिंबू टाकले, त्याच्यानंतर आता त्याच्यात हळद टाकतो. जेवढी चुन्याची गोळी त्याच मापात हळद टाकली मी. आता ते मिश्रण एकजीव करून घेतो. थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी परत थोडेसे दोन तीन थेंब गुलाबजल टाकतोय अजून. आपण बघू शकता आता जे हळदीचा कलर आहे तो लाल होत चालला आहे. हे बघ, बघू शकता आपण हळदीचा कलर लाल होत आहे. जसं आता फॉर एक्झाम्पल हे तयार झालेलं कुंकू आहे, आपण हे उन्हात किंवा सावलीमध्ये आठ दिवस जर सुकवलं तर ते लाल कलर देत चालतं. हेच कुंकू आपण ओरिजिनल हळदीचं कुंकू म्हणून बोलवतो. आपण जे इन जनरल बाजारात जे कुंकू भेटतं ते केमिकलवाला कुंकू असतो, त्याच्यामुळं त्याला चिकनपणा जास्त असतो आणि त्याला हळदीचा वास येत नाही. पण ह्या कुंकाचा पूर्ण हळदीचा वास येतो, त्यामुळे हे ओरिजिनल कुंकू तयार होतं. हे वाळल्यानंतर थोडे खड्यासारखं होतं, याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून मग आपण वापरलं तर चालू शकतो. कशी वाटली व्हिडिओ? धन्यवाद. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.